ज्योती चाल.
सांगतोय आहे.
हे मी पण आहे.
अरे ही पण आहे, खेळा तुम्ही.
खेळा आहे, खेळा.
स्पष्ट सांगते तुला, आपण सोनं
तुझीच चाली आहे की चाल.
अरे डायरेक्ट दाखव त्याला.
सोन्याचं बरे.
आपण दोघीच आहे.
दोघीच आहे.
एकाचा कलर आहे.
हिच्यात पण एकच कलर.
ती बाई, टिबल आहे, टिबल.
हिच्यात पण एकच कलर.
एका गुल्ल्या.
माझा कलरच आहे.
एका सत्ता आहे पण एका
एका सत्ता.
हो.
आई आई याचा डाव गेला. सोन्या, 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 इकडे बघ.
बाई, तुझ्यात राणी.
इकडे बघा.
नाही चालली, नाही चालली तर म्हणा देऊ.
म्हणजे रुपाली मावशीचीच नोट आहे.
नाही नाही, मी अजून 20 नोट मांडली.
अरे कॉईल झाली.
कावीळ झाली तिला कोणची. ती काहीतरी हल्दीला गेली असेल, त्या हातात दिली असेल.
मकवाल्याने एकदम.
सोन्या कधी ते कलर आला हा?
मकवाले भाजून भाजून दिली मकवाले.
एवढा मोठा कलर मोडला. एकट्याचा तो पण. अरे मला माहिती होता हे दुरी तिऱ्या म्हणजे काहीतरी कमीच आहे.
हे बघ, हे पत्ता बघा.
मी पण आहे, मी पण आहे, मी पण आहे.
चाल रुपाली मावशी, चालेल.
सोन्या हॅलो.
ज्योती मावशी चाल.
चट्टी चट्टी.
पण हे काल्या. तिकट तिकट काय आहे काय ते खावायला.
तू चालते तर काय नाही चालतं. चाल सोन्या चाल. या दोघी जणी सेटिंग करतात.
ए, नाही. दादा पण जागा आहे. हे बघ,
सगळे आलो मी.
दोघं जण आहे.
मग काय?
डायरेक्शन एक काय?
तू लोक जा लागल बाबू जागा.
फुकटी फुकटीवर चालतंय, फुकटीवर फुकटीवर सत्तावर चालतंय. सोन्या सांगते मी चाल चालते, पॅक राहते तिकडची.
चाल की आवाज नाही ना, चाल चाल.
पत्ता काय काय करतोस? पत्त्यांचा काय करतोस वाटायला?
तिथे जा वरती वरती उभा राहा.
अरे जागा तर ठेवली बसायला.
अरे इकडं हो ज्योती, ललित, ज्योतिबाई.
ए, बाय. बाय, बाय, बाय.
अजून तिथे गेली. अरे त्याला बसायला जागा नाही.
असं
उभा राहिलाय.
दिलं नाही. हातात असं एवढं हातात दिलं तरी नाही.
दिलं, दिलं. भांडायला लागला नाही का? व्हिडिओ काढतो म्हणजे दिलं नाव समजेल.
अच्छा आयला, ही कुठली स्टाईल? ही कुठली स्टाईल पत्ता वाटायची? ही कुठली स्टाईल? ए श्लोक, ही कुठली स्टाईल?
घरकुल नाही, नाही.
स्विगी वाला यो झोमॅटो.
पुणेकरांचं कामच वेगळं भारी आहे, साधा नाही तो. बाबू पाहिजे तिथं. कलर कलर आहे काय?
एकदम
आपले व्हिडिओ पण आता गेले पण त्या युट्यूबवर. काय नाही श्लोक, काय नाही.
अरे मग घरघंटी करायला लागतो.
हे बघ आमचं दोन.
मी पण आहे.
एक पत्ता नाही.
ते ठेवा.
हात ऊपर.
रुपाली मावशी चाल.
सोन्या काय आहे?
रुपाली मावशी.
सोन्या.
चालू काय?
ए,
अरे चालू काय?
हा हा, एक्का एक्काच्या कल्लर.
दोघांचं नाही.
जर काय झालं तर दोघांना बघा.
पैसे दाखव.
हा, सगळ्यांना दाखवा. बाय तू पण बघ.
श्लोक
हा, चल.
दाखव कसे आहे.
तू दाखव.
अरे तुला दाखव.
राणी आहे, राणी.
निवट्या एक काय एक.
अरे तू एरियाची दाखव ना.
अरे दाखव.
अरे तुम्ही तुला शो दिलाय. मारीन ना एक.
I I I, दशा गेल्या, दशा गेल्या का? I, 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 I. श्लोक.
आता Patte असंच वाट.
श्लोक, दशा गेल्या.
10.
श्लोक, दशा गेल्या हिच्या.
काय?
दशा गेल्या हिच्या.
2 रुपये वाचवले.
दे चल.
इथे ये प्रत्येक. एवढा कसा आगाव आहे?
ये.
अरे तू एका नाकावर ना उठू नको बस. हे पैसे म्हणता.
तो आता किती उड्या मारील बघ, अर्धे एक कसा तो कसा गप्प बसेल.
डावाला पैसे म्हणता.
पैसे मांडू का नको आम्ही डावात?
काय मग मांडा तू काय?
ए, श्लोक.
हळूच बोलतो ना.
ए, काळजी करते नको.
अरे काय तू बाहेर?
आवरा होय.
ए?
डावण पैसे आले तर बघा पहिले. बघा, बघू नका. बघू नका.
15 रुपये बोलले डावा.
25 रुपये.
मला ते 5 रुपये.
हे माझं.
5.
नंतर दे, नंतर म्हणजे.
हसाल झाला काय?
हे ज्योती मावशी.
आई पैसे व्हिडिओ मध्ये घेतलंच नाही.
काय झाला?
मांडलं ते.
आईने ना.
एवढा होला पॅन्टीला.
माझ्या नोटी काय गेलं? अरे काय आहे नोटी? अरे सांग. अरे नोटी काय आहेत माझ्या?
ए, बसला बाय तू.
अरे
सोन्या आली.
अरे दे.
देते रे देशाला.
किती द्या. नोटी काय आहेत मायला?
मुलीला असं केलं.
अरे नोटी द्या किती.
लोक गप जरासा पत्ता तुझा घे पत्ता.
अरे काय?
चल उठ.
अरे काय माझ्या नोटी द्या पहिले.
या काय आहे बघ इथे बघ.
ए, आई चाल.
ए, मी पण आहे.
हे बघ दोन.
तू भेटू काय कोणता आई?
दिलं 5 रुपये.
राम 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 राम.
ए रुपाली मावशी चाल.
दोघीच आहे मग.
मग दाखव काय आहे का?
घे
आले ना चांगलं रोटी.
अरे या खव्यात मासा बॅग केला.
या बघ कोरा पत्ता बघ कसला भारी होता.
ओरे काय नव्हतं या खबरी केली.
हे
एक पत्ता.
यांचा काय चाललं तिकडचं काय माहिती, नुसते हसतान.
तुझी चालेल दाखव. तुझी चालेल दाखव.
आम्ही काय होतंय
कॅप्टन कैची मार.
ए, कैची मारा जर माझा डाव नाही का आला रे.
गवली हसून हसून ते बॅट
श्लोक, आता जर माझा डाव नाही आला तर कैची मारायचा.
हसून हसून गवली काय झालं, काय झालं जोक त्या मायला जोक की.
ह्या पोरला बघ पत्ता. आले.
आ?
ह्यो काय दाखवतोय?
अरे बाबा जा.
बसलं नाही तिथे.
शाळेला दिला.
एका बाजूला.
बघ सांगते ना बघ.
आई, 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 आई.
काय?
कसला कसला दात दात बघ कसला लावलं. ए मारला मारला डोकं.
काय काय?
हा, श्लोक, जाऊ दे त्याला मारायला.
अरे बाबा.
ए, म्हणजे तू पण आहेस काय रे?
चल चल चल.
ए, का, का? कशाला मारलं त्याला?
चल चल.
आऊट आऊट. नाही नाही, ए योगी इथे ये. मितांश,
तुझे माझी पत्ता दे.
ए मितांश, हे बघ तुझा मोबाईल.
ए बंडू. ए.
इथे ये, इथे.
माझा धरा दुनिया हिला डालूंगा. पत्रकार पोपटलाल दुनिया हिला डालूंगा.
तुला मारायचं आहे.
पंचायत.
मग दाजी नोट गेली. नंतर मी मांडीन 10 रुपये.
लास्ट आहे तो, नंतर द्या मला पाच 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 पाच.
पत्रकार पोपटलाल चंपकलाल गडा.
नंतर घेईन मी. म्हणजे नंतर तुला 5 5 द्यावाच.
पाच तिन्ही पाच.
आला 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 आला.
टोपीचं कोण?
तुम्ही घेतला तू सोन्या डाव.
तुला दाखव काय? मछली जल की मामा मछली झालंय.
मछली जल की राणी है.
जीवन उसका पानी है.
त्याला राण्या असतील, त्याला राण्या असतील.
राणी आहेत हा.
स्वतःच बोलले मछली जल की राणी आहे. त्याला राण्या असतील.
मला राणे नाही नाही.
काय रे छोट्या पत्ता येतो ह्यो?
त्याला दोन राण्या आहेत.
काय नाही आहे.
काय नाही.
हो, काय फाटलं तुझे
काय त्याला दोन राण्या असतील.
हे चला, हे चला.
हे बघ सोडा रे.
दिसते.
हा चल दाखव बघ रे, मम्मी आहे.
हे बघ दोन झाल्या.
घेऊन टाक.
दोन बाय ए 2 रुपये पहिले.
सगळी प्यारी झाली.
त्या आईला या काय?
त्याला पैसे मावशीला 5 रुपये येतील.
नाही, एक डाव मान बस, एक डावच होत.
ऐ, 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 ऐ.
अरे तिला 5 रुपये यायचे होते नाही मूर्खा.
नालायका दाखवून पाच यायचं होतं.
चंपक चोर.
हे मावशी तुझं उसनं 5 रुपये.
नको ठेव आपण. तुझं झालं की या कोणतरी खायचं.
हे माझं आमचं लोक.
अगं तुझं मी काय तुला देईन उसनं 5 रुपये होते.
उचलं होतं काय?
चंपक चोर.
मसाला पापड.
पापड घ्या.
मसाला
हे मसाला पापड करा आता.
काय?
मसाला पापड.
अरे तर जा भेल बनवणार होतीस ना काय?
ते मी काय बनवीना.
हा?
मी सोन्या मी चटणी बनवते नंतर आणि भेल बनवते.
ए, सोन्या सोन्या.
मी सांगितलं.
आता
घातलास ना भिजत? नाही घातलं. जा उठलं बघ गुल आणि चिंच.
बरोबर आहे.
काय बोलतोस, काय बोलतोस? इकडे बघ, इकडे बघ.
भेल बनवणार होती मी नाही. जा भिजत घाला.
ओपन ना.
कधीपासून भेल बनवत होत्या.
नको आता एवढ्या भारी डबे आईस्क्रीम खाली.
हा भेल पाहिजे होती. आता रात्री मी तर 5 याही चांगल्या 5 वाजेपर्यंत जागा राहावाचा न ते अंदाज झोप आली.
उद्या 2 वाजेपर्यंत उठत.
आलो कलफोर आलो कलफोर आलो.
एक नंबर.
वहिनी घ्या त्याला तिथं.
मी तशी आहे बघ, पत्ता खेळूया आपण इथं.
जा मामी घेऊन जा.
ये.
असं काय
ए एवढं हे बघ, एवढं पैसे आहे तेवढं आपण दोघा चालायचा इथं.
इथं पत्ता खेळूया. ये.
नाही पण मी याच्यातलं काय नाही.
अरे ठीक आहे.
अरे तू दाखव बाय.
त्याला झोप आली
हा?
घ्या.
बघू दे पिट्टू झोप आली.
म्हातारा काय बोलते बघा बाय.
दोन सत्ते आहेत.
दोन सत्य आहे तुम्हाला आठे करू दे.
बाईकडे चालली
त्याच्यात काय आहे तर? सत्य आहेत.
बघितलं काय?
श्लोक.
कसला रे म्हणू पत्ता येते हो माझा.
लोक बघितलं काय बोलला?
श्लोक श्लोक घे तुला डाव.
बाप चालू त्याच्या
ऐका.
चाल चाल नाही चाल
एवढा येईल.
मावशी आहे, मावशी आहे, मावशी आहे.
चाल मी पण आहे. काय इथं?
उई उई.
दोन.
ठीक आहे चाल
यो शो घे चल मावशीचा.
नाही, आम्ही दोघी जणी आहे.
नाही तुम्ही दोघा जण आहे.
नाही का रुपया रुपया
झाली.
घरी पहिले पैसे किती सुरुवात होते.
कारण
आईला कलर आहे.
पहिले इथं सांग. नाही नाही, पहिले सांगा आता.
अरे मावशीला माहिती आहे तुझे दोन सत्ते आहेत ते.
बाजार भरून मोकला होते.
काय आई काय
शिवाय
मावशी तू बघतोस का पण माझा
मछली आहे ती राणी आहे.
आई 10 रुपये काढा माझ्या कार्डातून.
बघतोस
बघ बघीन.
10 रुपये टाक बेटा बस.
पैशांचा खेळ केला तर बघायला नको. काय पोरे तू.
अजे
कोणतं 5 रुपये आल्याशिवाय मांडत नाही. बोला.
बघू काय रुपांशी.
छोटा भीम भीम छोटा भीम भीम भीम.
ओके.
श्लोक यायला
सेम पत्ता डबल डबल.
ए डबल डाव.
मारी ना अशी.
काय अशी तुला राहीत नाही.
डब्बल डाव. ए, ए, मी अरे अरे मी देईन तो का डबल डाव बोलला?
नाही नाही, डबल जाऊ
तर माझा नाही लावला.
अरे वेगवेगळी आहेत पण त्यांची लाल आहे, त्यांची काळी आहे.
आम्ही आमचा बघून घ्याव.
ज्योतिषी काय?
चाल मग तुम्ही.
जाडी जुगारी बघा.
मला डावच नाही तेव्हा काय कर असंच बोलताय ते.
बायकोला कलर, बायकोला कलर आला.
पहिलाच डाव बसल्या बसल्या बोल.
कलर.
बसल्या बसल्या पहिलाच डाव बोल.
स्वप्नाला एक डाव लागला, मला एक डाव लागला.
अरे किती बघितला.
तुला किती पैसे लागले का?
माझा रक्तच नाही गरम.